नमस्कार मंडळी, मी एक किलो मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि हळद टाकली आहे आणि कुकरमध्ये तीन वाट्या पाणी टाकून कुकर लावलेला आहे. त्यानंतर त्याला मी पाच शिट्ट्या करून घेतल्या आहेत. आता कुकर थंड करायला ठेवला आहे. आता आपण मसाल्याची तयारी करूया. तर हे जी खोबऱ्याची अर्धी वाटी मी घेतली आहे आणि तिला ना मधून अशा चिरा पडल्या आहेत, जेणेकरून अधूनमधूनसुद्धा आहे ना जिथे जिथे चिरा पडल्या ना तिथेसुद्धा भाजलं जाईल. तर तसं मी खोबरं छानपैकी भाजून घेतलं आहे. कांदेसुद्धा मी असंच मधून चीर पाडलेली आहे. त्याची जी टोपी आहे ना तिथपर्यंत तो चीर नाही पाडली आहे, म्हणजे मध्यभागी दिसतंय ना तुम्हाला, तर त्याच्यातून पण सुद्धा आपला कांदा जो आहे ना तो भाजला गेला पाहिजे म्हणून. आता वरची साल जळून घेतली आणि मधला गर जो आहे ना तो छान भाजला जातो. आता सर्वात आधी कोथिंबीर टाकून घेते, ज्याच्यामुळे आपला मसाला ना वाटला जातो. कोथिंबीर जर आपण वर टाकली ना तर तो लवकर वाटला जात नाही. तर त्याच्यामध्ये आता टोमॅटो टाकलेला आहे दोन, आणि आपण भाजलेला खोबरं आहे ते मी बारीक चिरून घेतलेलं आहे आणि भाजलेला कांदा तो सुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे. आता हे टाकल्यानंतर दोन लसूणच्या कुड्या आहेत ना त्या मी छोट्या छोट्या होत्या त्या सोलून घेतलेल्या आहेत, तेवढा लसूण घेतला आहे. आणि दोन इंचाचं आलं ते सुद्धा बारीक चिरून घेतलेलं आहे. तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आणि आता ही जी आहे ना ती पुदिना पावडर आहे, ती अगदी छोटासा चमचा आपला हळदीचा असतो ना तो मी अर्धा चमचा घेतला आहे. ही पुदिना पावडर मी घरातच केलेली आहे. तुम्हाला आता एक मी डब्बी दाखवते, त्याच्यात मी उन्हाळ्यामध्ये अशी करून ठेवते, कारण आमच्याकडे ना नेहमीच पुदिना मिळतो असं नाही. मग मी उन्हाळ्यामध्ये ना हे असा पुदिना फक्त वाळवून तो हाताने क्रश करायचा आणि तो असा बाटलीत भरून ठेवायचा, छान वर्षभर टिकतो. तर असा हा पुदिना आहे. तर याचा जो फ्लेवर आहे ना, जो आपल्या ताजा ताजा पुदिना असतो ना त्याच्यापेक्षा स्ट्रॉंग फ्लेवर आहे त्याचा आणि टेस्टसुद्धा तशी लागते. तर आता अर्धी वाटी पाणी टाकून मिक्सरचं झाकण लावून छान एकदम बारीक अशी पेस्ट करून घेऊया. तर आता पेस्टसुद्धा झालेली आहे बघा, एकदम बारीक अशी पेस्ट मी करून घेतलेली आहे. आता कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि ती तापलेली आहे आणि तीन चमचे मी ह्याच्यात तेल टाकलं आहे. आणि हा जो माझा तेलाचा चमचा आहे ना तो खूप छोटासा आहे म्हणून मी तीन चमचे घेतलेले आहेत. आणि तमालपत्र टाकलेलं आहे छोटे छोटे तीन आणि कढीपत्ता टाकले आहेत. कढीपत्ता तळल्यानंतर मी कांदा टाकलेला आहे आणि तो अगदी मोठा कांदा जो आहे ना तो अर्धाच घेतलेला आहे. तो आता जो कांदा आहे तो आपल्याला गुलाबी रंगावर परतून घेऊया. आज कांदा परतताना मी त्याच्यात मीठ टाकलं नाही आहे, कारण तेलसुद्धा आहे आणि वरून कांदासुद्धा खूप थोडासाच आहे. तर आता कांदा आपला परतला गेला आहे, मग त्याच्यात घरगुती तिखट आहे ना ते मी दोन चमचे टाकलेलं आहे आणि तो थोडासा परतून घेतला आहे, कारण की आहे ना आपलं घरगुती तिखट तेलात तळलं ना तर मग तेलाचा थोडासा तरवंग येतो म्हणून तर ते तेलामध्येच तळला पाहिजे. आणि त्यानंतर आपल्याला वाटलेलं वाटण आहे ना ते टाकून घ्यायचं आणि पटकन परतून घ्यायचा मसाला. आता बघा, आता आपण कांदा आणि खोबरं ते भाजलेलं आहे ना, पण लसूण आणि का आपलं आलं आहे ना ते भाजलेलं नाही आहे, मग त्याचा कच्चेपणा गेला पाहिजे म्हणून ते छान भाजलं गेलं पाहिजे ना, म्हणून आपण झाकून गॅस जरा वेळासाठी मीडियम फ्लेमवर ठेवायची आणि ते झाकून ठेवायचं. तर आता मी ह्या मटण मसाला आहे ना तो एक चमचा घेतला आहे आणि गरम मसाला अर्धा चमचा घेतला आहे छोटासा.
कारण की मला ना खूप जास्त ना गरम मसाला नाही टाकायचा नाही आहे म्हणून. आणि मी अख्खा गरम मसालासुद्धा वापरलेला नाही, फक्त पावडर वापरलेली आहे गरम मसाल्याची, कारण की माझ्या घरगुती तिखटमध्ये सुद्धा गरम मसाला आहे त्याच्यामुळे. आता मसाला आहे ना तो छान परतला जावा म्हणून मी त्याच्यामध्ये मीठ टाकलं आहे. मिठामुळे ना म आपल्या जे हे जो मसाला आहे ना त्याला छान तवंग येतो आणि मसालासुद्धा ना छान लवकर भाजला जातो आणि करपत पण नाही खालून. म्हणून आता मी मसाल्यामध्ये तो टाकलेला आहे आणि आता झाकूनच मी तो शिजवणार आहे मीडियम आ आचेवर. आणि झाकून झाकूनच शिव शिजवते, कारण की ना काय होतं की ह्याचे जे बुडबुडे उडतात ना ते पूर्ण अंगावर पण उडतात आणि आजूबाजूला पण उडतात. मग ते आजूबाजूला जे डबे आहेत ना ते पण खराब होतात. मग त्यासाठी आता याच्यामध्ये आपलं मिक्सरचं जे भांडं होतं ना त्याच्याला त्याला जे काही लागलेलं होतं त्याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकून मी तितकंच पाणी आहे जे या मसाल्यामध्ये टाकून परत आता झाकून ठेवलं आहे. आता तोपर्यंत आता आपण बघूया की मटण शिजलं आहे कसं. तर आता बघा म मटण म्हणजे थंड झालेलं आहे आपला कुकर. तर बघा ओव्हर कुक अजिबात झालेलं नाही आहे, पाच शिट्ट्यांमध्ये छानपैकी शिजलं आहे मटण. आणि याचं जे पाणी आहे ना त्याच्यामध्येच आता आपल्याला मटण शिजवायचं आहे, म्हणजे जी आपली जी ग्रेव्ही आहे ना ती. तर हे टाकल्यानंतर मी आणखीन वरून अजिबात पाणी टाकलेलं नाही आहे. आता हे जसं तुम्हाला रस्सा पातळ दिसतोय ना तर लगेचच्या लगेच अशी मोठी उकळी आणायची नाही, जरा वेळासाठी म्हणजे जे असं पातळ रस्सा दिसतोय तो छान मिळून यायला पाहिजे. मटणचा जो फ्लेवर आहे तो पूर्ण मसाल्यांमध्ये आणि मसाल्यांचा मटणामध्ये गेला पाहिजे. त्यासाठी आता मी मंद आचेवरच झाकण ठेवून त्याला शिजवणार आहे पाच ते सात मिनटं. तर आता याच्यावर मी झाकण ठेवून घेते. आता जो पातळ रस्सा दिसतोय ना तो असा पातळ दिसणार नाही, छान मिळून येईल आणि त्याच्यामुळे ना त्याची टेस्ट एक नंबर अशी होईल. तर आता झालेले आहे, आपल्या आमटीला छान उकळी आली आहे आणि तो मी मीडियम फ्लेमवर ठेवलं होतं आणि हा आपला रस्सा रेडी आहे. मग आता त्याच्यावरून मी कोथिंबीर टाकते. आता बऱ्याच वेळानं आपण जेव्हा स्वयंपाक करतो, व्हिडिओ दाखवताना मला फक्त एकाच वरती फोकस करायचा असतो, त्याच्यामुळे मी तुम्हाला फक्त एकच रेसिपी दाखवली. पण माझा बाजूला भातसुद्धा रेडी आहे आणि त्याचबरोबर मी एक म्हणजे जशी <laughs> आमटी स्लो गॅसवर ठेवली होती ना, मग एक गॅस रिकामा राहतो, मग त्याच्यावर मी चपात्यासुद्धा करून घेतल्या. कारण मटणाचा कुकर झाला, लगेच त्याच्या शेजारी भात झाला आणि हे मटणाचं जेव्हा फोडणी झाली लगेच बाजूला दुसरीकडे चपात्यासुद्धा झाल्या. तर तुम्हाला बाजूला दिसत असेल जे मटणाचा रस्सा आहे ना तो माझा रेडी आहे आणि तो मी आता झाकून ठेवलेला आहे. आणि आता चपात्यासुद्धा रेडी आहेत आणि सगळा स्वयंपाक झालेला आहे. तर चला मग आता आपण वाढून घेऊया. तर बाकीचं सगळं जेवण वाढून घेतलेलं आहे आणि आता हा रस्सा आपण वाढून घेऊया. हा जो आपला मटणाचा रस्सा आहे ना याला जास्त साहित्यसुद्धा लागत नाही, जास्त म्हणजे गरम मसाले हे ते, आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही, पटकन बनून जातो. नाहीतर मटण मटण वगैरे करायचं म्हटलं ना तर वेळ खूप लागतो ना, तर ते लागणार नाही आणि पटकन आपलं जेवण होऊन जाईल. आणि नाही म्हटलं तरीसुद्धा तो बऱ्यापैकी झणझणीतसुद्धा झालेला आहे मटण रस्सा. आणि मटण रस्सा किंवा चिकन रस्सा म्हटलं ना तर थोडंसं झणझणीत तर हवं, त्याशिवाय आपल्याला टेस्ट पण येणार नाही. चला तर मग तयार आहे आपली मटण थाळी. याच्या आधी मी तुम्हाला कधीच मटण थाळी दाखवली नव्हती, तर आज मी केलेली आहे. चला तर मग बाय, परत भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओत. बाय.